वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षात पौर्णिमा तिथी ही बुद्ध पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या दिवशी गौतम बुद्ध यांची जयंती साजरी करण्यात येते. या दिवशी स्नान आणि दान करण्यासोबतच चंद्रदेव आणि लक्ष्मीची पूजा केल्यास विशेष लाभ मिळतात. बुद्ध पौर्णिमा तेवीस मे गुरुवारी साजरी करण्यात येणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हा दिवस अतिशय खास आहे, कारण या दिवशी गजलक्ष्मी योग, गुरु आदित्य योग, शुक्रादित्य योग आणि शिवयोग असणार आहे. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये फक्त ही एक वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे पैसा आपल्याकडे आकर्षित होऊ लागेल. हा उपाय केल्यामुळे आपल्या वास्तूमध्ये जे काही दोष असतील तर ते दोष पूर्णपणे नष्ट होऊन जातात आणि हा उपाय केल्यामुळे आपले मन देखील शुद्ध होते, निर्मळ बनते आणि आपले चारित्र्यसुद्धा चांगले होते. हा उपाय आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी आंघोळ करण्यापूर्वी करावायचा आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बुद्ध पौर्णिमा तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी आहे आणि या पौर्णिमेचा शुभ दिवस हा बावीस मे पासून सुरू होतो. बुद्ध पौर्णिमेची तिथी बावीस मे रोजी संध्याकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि बुद्ध पौर्णिमा तेवीस मे रोजी संध्याकाळी सहा वाजून एकेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. अनेक जण हा दिवस बुद्ध जयंती म्हणून साजरा करतात. बुद्ध पौर्णिमेचा ब्रह्ममुहूर्त बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्ताचा शुभ मुहूर्त पहाटे चार वाजून अठरा मिनिटांपासून सुरू होणार आहे, ते पाच वाजून एक मिनिटांपर्यंत राहील. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होऊन दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत चालणार आहे. विजयाचा क्षण दुपारी दोन वाजून सदतीस मिनिटांनी सुरू होऊन तीन वाजून तीस मिनिटांपर्यंत चालणार आहे. अमृतकाळ तेवीस मे रोजी रात्री अकरा वाजून बावीस मिनिटांपासून एक वाजून दोन मिनिटांपर्यंत सुरू होईल. सर्वार्थ सिद्धी योग तेवीस मे रोजी सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटे ते चोवीस मे रोजी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळ करावयाची आहे. आंघोळ ही सूर्योदय होण्यापूर्वी करावयाची आहे. आठ नऊ नंतर जी आंघोळ केली जाते त्याला राक्षसी आंघोळ असे म्हणले जाते. म्हणून आपल्याला सूर्योदय होण्यापूर्वी आंघोळ करावयाची आहे, कारण की या आंघोळीला देवस्नान असे म्हटले जाते. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आंघोळ करताना पाण्यामध्ये फक्त हे दोन थेंब टाकावयाचे आहेत आणि या दोन थेंबाने जर का आपण आंघोळ केली तर आपले शरीर हे शुद्ध होणार आहे, मन सात्विक होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश देखील प्राप्त होणार आहे. अनेकदा आपण खूप मेहनत करतो, परंतु ते कार्य होता होता राहतं, त्यामध्ये अनेक अडचणी येऊ लागतात, आपले मन कशातच लागत नाही. अनेकदा आपल्याला विनाकारण बेचैनी वाटत असतं. या सगळ्या गोष्टी आपल्या घरातील वास्तुदोष तसेच ज्योतिषशास्त्रातील कुंडलीमधील बदललेले ग्रहस्थान यामुळे सुद्धा होऊ शकते. म्हणूनच आपल्याला आंघोळ करण्यापूर्वी या वस्तूंचे दोन थेंब आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावयाचे आहेत आणि हा उपाय केल्यामुळे धनप्राप्तीचे योग जुळून येतील.
तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, वैभव नांदू लागेल. हा उपाय करण्यासाठी आपण दोन वस्तू वापरणार आहोत. त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे कापूर. कापूर हा बाजारामध्ये सहज उपलब्ध होतो. जर का तुम्हाला निसर्ग निर्मित कापूर मिळाला नसेल तर आपल्याला जो नेहमी बाजारामध्ये उपलब्ध असतो तर तो आपण कापूर वापरायचा. हा कापूर वापरला तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. जर का तुम्हाला भीमसेनी कापूर मिळाला तर नक्की घ्या, पण जर का नाहीच मिळाला तर तुम्ही नेहमी जो कापूर आपल्या घरामध्ये देवांसाठी आपण आरतीसाठी वापरतो तर तो घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला दुसरा पदार्थ घ्यायचा आहे ते म्हणजे खोबरेल तेल. या दोन्ही वस्तूंना तंत्रमंत्रशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये भरपूर महत्त्व दिलेले आहे. आणि आता आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक चमचा खोबरेल तेल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तीन ते चार कापराच्या वड्या बारीक करून टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर हे मिश्रण आपल्याला दोन ते तीन तास तसंच ठेवायचं आहे आणि त्यातून जे तेल तयार होईल त्यालाच आपण कापूरयुक्त तेल असे म्हणतो. तर असे हे कापूरयुक्त तेलाचे आयुर्वेदिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे उपाय सांगण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा या तेलाचे खूप महत्त्व असते. म्हणूनच आपल्याला आंघोळ करण्यापूर्वी आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब कापूरयुक्त तेल टाकावयाचं आहे आणि या तेलाने आपल्याला आंघोळ करावयाचे आहे. आणि हे तेल आपल्याला आदल्या दिवशीच करून ठेवायचं आहे, कारण हे कापूरयुक्त तेल केल्यानंतर दोन ते तीन तास आपल्याला हे ठेवायचं आहे, नंतरच ते आपल्याला तेल वापरण्यासाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अजून एक गोष्ट टाकावयाची आहे आणि ती म्हणजे हळद. आणि हळद ही गुरुग्रह आपला मजबूत करते, त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकावयाची आहे. आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करावयाची आहे आणि आंघोळ करत असताना आपल्याला पाच नद्यांची नावे घेऊन आंघोळ करावयाची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कापूरयुक्त तेलाने पौर्णिमेच्या दिवशी आंघोळ करावयाची आहे. त्यामुळे तुम्हाला नेहमी ताजेतवाने वाटेल, प्रत्येक कामामध्ये मन लागेल आणि तुमचे जे कार्य हाती घ्याल तर ते कार्य नेहमी पूर्ण होईल. त्या कार्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला वेगवेगळ्या मार्गाने धनाचे योग तर येतीलच, पण त्याबरोबर तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, वैभव नांदू लागेल. म्हणून आपण हा उपाय अवश्य करावयाचा आहे, त्यामुळे आपले जीवन समृद्ध बनेल. तर तुम्ही देखील या पौर्णिमेला हा उपाय नक्की करून बघा. या यामुळे तुमच्या घरामध्ये सुखशांती नांदेल, आरोग्य नांदेल आणि तुम्ही जे काही काम करत असाल तर त्या तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यश देखील येईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.